नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नुकताच हिवाळा सुरू झाला आहे आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की हिवाळ्यामध्ये हार्ट अटॅकचा धोका शंभर टक्केने वाढत असतो. पाच प्राणघातक भारतीय खाद्यपदार्थ तात्काळ टाळावेत. हिवाळ्यामध्ये हृदयविकाराचा झ झटका शंभर टक्केने का असतो? थंड हवामान हा हृदयासाठी सर्वात धोकादायक काळ असतो. मंडळी, हिवाळा आपल्यासोबत अनेक आव्हानेसुद्धा घेऊन येतो. ते हवामान उबदार आणि आनंददायी वाटू शकतं, परंतु पन्नासपेक्षा जास्त लोकांसाठी ते हृदयाचे शत्रूसुद्धा बनू शकतं. देशभरातील रुग्णालयांमध्ये आकडेवारीवरून असे दिसून येते की नोव्हेंबर ते फेब्रुवारी दरम्यान हृदयविकाराच्या झटक्याची प्रकरणे खूप जास्त म्हणजे दुप्पट वाढलेली असतात. तुम्ही हे देखील ऐकलं असेल की तो माणूस सकाळी फिरायला गेला आणि तिथेच खाली पडला. हे सहसा हिवाळ्यामध्येच का घडतं? हिवाळ्यामध्ये हृदयावरती दाब वाढवण्याची सात सखोल कारणे आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, त्याच्यामुळे कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल आणि Krishvi's vlog या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ लगेच बघू शकता. पहिल्या क्रमांकाच्या आहेत रक्तवाहिन्या थंडीमध्ये आकुंचन पावतात. हिवाळ्यामध्ये शरीराचं तापमान कमी होतं, सर्दी टाळण्यासाठी आणि शरीराच्या नसा रक्तवाहिन्या आकुंचन पावतात, जेणेकरून उष्णता आत राहते. परंतु यामुळे काय होतं की रक्तदाब वाढला जातो आणि हृदयाला रक्त पंप करण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागते. याचा थेट परिणाम जो आहे तो म्हणजे हृदयाचे ठोके जलद होणं, रक्तदाबामध्ये अचानकपणे वाढ होणं आणि हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा किंवा मग गुठळ्या तयार होण्याचा धोका निर्माण होणं. यामुळे हिवाळ्यामध्ये उच्च रक्तदाब असलेल्या लोकांमध्ये हृदयविकाराचा धोका तिपटीने वाढत असतो. दुसरं कारण म्हणजे शरीरामध्ये ऑक्सिजनची कमतरता. हिवाळ्यामध्ये हवेची आर्द्रता आणि घनता वाढत असते, यामुळे रक्तातील ऑक्सिजनची पातळी कमी होते. तुमच्या हृदयाला नेहमीच ऑक्सिजनची गरज असते, पण जेव्हा ते कमी होतं तेव्हा हृदयाचे स्नायू कमकुवत होतात. अचानक हृदयविकाराचा झटका किंवा मग स्ट्रोक. कारण क्रमांक तीन, सकाळची थंड हवा जी आहे ती सर्वात धोकादायक असते. बरेच लोक हिवाळ्यामध्ये सकाळी लवकर फिरायला जातात. आपल्याला वाटतं की हे आरोग्यासाठी चांगलं आहे, परंतु लक्षात ठेवा, सकाळी पाच ते आठ दरम्यान तापमान सर्वात कमी असतं. यावेळी थंड हवा फुफ्फुसांवरती आणि हृदयावरती मोठा परिणाम करते. हे विशेषतः वयाच्या पन्नाशीनंतर धोकादायक ठरू शकतं. जर चालणं आवश्यक असेल तर सूर्योदयानंतरच म्हणजे साधारणतः साडेआठ किंवा आठ वाजताच बाहेर पडा किंवा त्यानंतर. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला आपल्या चॅनलवरचे व्हिडिओज आवडत असतील तर कृपया आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर मला एक ऐकून घ्यायला आवडेल की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात. चौथं कारण म्हणजे हिवाळ्यामध्ये शारीरिक हालचाली कमी होणं. सर्दी लागण्याच्या भीतीने लोक बहुतांश वेळ अंथरुणावर किंवा रजाईमध्ये राहतात. यामुळे शरीरामध्ये चरबी आणि कोलेस्ट्रॉल जमा होतं, ज्यामुळे हृदयाच्या रक्तवाहिन्या बंद होतात. म्हणजेच हिवाळ्यामध्ये कमी चालणं, जास्त खाणं आणि एकत्र सर्दी टाळणं यामुळे हृदयावरती ओझं येतं. पाचवं कारण आहे ते म्हणजे थंड वस्तू आणि जड अन्नाचा अतिरेक. हिवाळ्यामध्ये शरीराला अधिक ऊर्जेची गरज असते, त्यामुळे भूकही वाढते. लोक जास्त दूध, मिठाई किंवा मग तळलेल्या वस्तू, मीठ आणि मसालेदार पदार्थ खायला सुरुवात करतात. पण या गोष्टी हृदयाचे सर्वात मोठे शत्रू आहेत. मंडळी, आता तुम्हाला पाच प्राणघातक भारतीय खाद्यपदार्थ माहीत आहेत जे हिवाळ्यामध्ये हृदयविकाराचा धोका अनेक पटींनी वाढवत असतात. प्रथम क्रमांकावरती आहे तळलेल्या वस्तू, जसं की जलेबी, पकोडे, समोसे. हिवाळ्यामध्ये चहासोबत पकोडे किंवा जलेबी खाणं सर्वात सामान्य आहे, पण ही चव हृदयाचे ठोके थांबवू शकते. हे पदार्थ ट्रान्स फॅट आणि खराब कोलेस्ट्रॉल एल डी एलने भरलेले असतात, जे नसा बंद करतात, नुकसान होतं आणि रक्तातील चरबीसुद्धा वाढते. हृदयाच्या मज्जातंतू कठीण असतात. हृदयविकाराच्या झटक्याचा धोका झपाट्याने वाढतो. बेसन किंवा मग मूग डाळीचे भाजलेले अल्पोपहार खा आणि तळलेल्या पदार्थांपासून तुम्ही दूर राहा. मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. क्रमांक दोनवरती आहे लोणी, तूप आणि मलाई यांचं अधिक सेवन. हिवाळ्यामध्ये अनेक लोकांना वाटतं की तूप आणि लोणी शरीराला शक्ती देतील, परंतु जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये हे खाल्लं जातं तेव्हा ते हृदयासाठी विष बनतं. त्यात संतृप्त चरबी असते जी रक्तवाहिन्या बंद करते आणि नुकसानसुद्धा करते. याच्यामुळे शरीरातली ट्रायग्लिसराईडची पातळी वाढते, रक्ताच्या गुठळ्या होऊ लागतात आणि हृदयविकाराचा धोका जास्त वाढतो. एका दिवसामध्ये एक ते दोन चमचे देशी तूप मर्यादित असतं. यासह ओट्सचं पीठ, ओट्स, कोशिंबीर यासारख्या तंतुमय वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही खाऊ शकता, जेणेकरून चरबी जमा होणार नाही. क्रमांक तीनवरती आहे मिठाई आणि मग गुळाचे लाडू. हिवाळ्यामध्ये तिळगुळ लाडू, गाजर हलवा इत्यादी सामान्य आहेत, पण हे सर्व साखर आणि चरबीयुक्त आहेत. साखर इन्सुलिन प्रतिरोध आणि लठ्ठपणा वाढवते, यामुळे हृदयावरती दबाव येतो. या गोष्टी रक्तातील साखर आणि कोलेस्ट्रॉल दोन्ही वाढवतात. चरबी यकृत आणि अडथळा होण्याचा धोका, अचानक छातीमध्ये दुखणं किंवा मग हल्ला होणं. वैकल्पिकरित्या गुळाच्या ऐवजी खजूर किंवा अंजीर तुम्ही वापरू शकता आणि आठवड्यातून एकदा किंवा दोनपेक्षा जास्त वेळा मिठाई खाऊ नका. चौथ्या क्रमांकावरती आहे मीठ आणि लोणचं. हिवाळ्यामध्ये तुम्हाला भूक लागते, तुमचे मिठाचं सेवनसुद्धा वाढतं. मीठ हा हृदयाचा सर्वात मोठा शत्रू आहे. अतिरिक्त मिठामुळे रक्तदाब वेगाने वाढतो, ज्यामुळे हृदयावरती ओझंसुद्धा पडतं. नुकसान: उच्च रक्तदाब, पाणी धारण, रक्तवाहिन्यांमधील दाब आणि गुठळ्या. पाण्याऐवजी लिंबाचा रस, दही किंवा तुम्ही दही वापरू शकता. एका दिवसामध्ये चार ते पाच ग्रॅमपेक्षा जास्त मीठ खाऊ नका. पाचव्या क्रमांकावरती आहे मटण, लाल मांस किंवा मग जड कढी. हिवाळ्यामध्ये बरेच लोक शरीराला उबदार ठेवण्याच्या नावाखाली मटण किंवा मसालेदार करी खातात, परंतु लाल मांसमध्ये संतृप्त चरबी, कोलेस्ट्रॉल आणि युरिक ॲसिडचं प्रमाण जास्त असतं. यामुळे रक्तवाहिन्या बंद होतात आणि हृदयविकाराचा धोकासुद्धा वाढतो. याच्यामुळे काय नुकसान होतं तर हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचा धोका, रक्तदाब आणि युरिक ॲसिडमध्ये वाढ, यकृत आणि मूत्रपिंडावरती परिणाम. लाल मांसाऐवजी मू मूगडाळ, चणे, सोया पनीर किंवा मग राजमा यासारखे प्रथिनयुक्त पदार्थ खाल्ले तर चालतात. आता तुम्हाला त्यापैकी काही दिसलं तर लगेच डॉक्टरांना भेटा. पहिल्या क्रमांकाचा दाब किंवा छातीमध्ये जडपणा. क्रमांक दोनवरती श्वास घेण्यास त्रास होणं. तिसऱ्या क्रमांकावरती आहे डाव्या खांद्याला, जबड्याला किंवा मग पाठीला वेदना होणं. क्रमांक चारवरती आहे अचानक घाम येणं. पाचवा क्रमांक म्हणजे थंडी असूनही अस्वस्थता किंवा घबराट होणं. सहाव्या क्रमांकाची गोष्ट आहे हातांमध्ये, पायांमध्ये अशक्तपणा जाणवणं. सातवा क्रमांक म्हणजे हलकीशी चक्कर येणं किंवा चक्कर येते असं वाटणं. ही लक्षणं सकाळी किंवा जड जेवणानंतर अधिक स्पष्ट होतात आणि ते आपल्याला समजतात सुद्धा. जर तुम्हाला हिवाळ्यामध्ये अशी लक्षणं आढळली तर नक्कीच तुमच्या डॉक्टरांना भेटा आणि त्यां त्यांच्याकडून एकदा चेकअप करून घ्या. हिवाळ्यामध्ये हृदय निरोगी ठेवण्याचे दहा उपाय आहेत. पहिला सर्वात महत्त्वाचा म्हणजे सकाळी थोडंसं उशिरा उठणं आणि उन्हामध्ये चालणं. दोन ग्लास पाणी पिणं, थंड पाणी नाही तर ते नॉर्मल टेम्परेचरचं पाणी पिणं किंवा गरम पाणी पिलं तर अतिशय उत्तम. तिसरा क्रमांक म्हणजे हलकं अन्न आणि कमी तेलकट पदार्थ. मद्यपान आणि धूम्रपान पूर्णपणे टाळणं. तुमचा रक्तदाब आणि साखर दररोज तपासायची आहे. सहाव्या क्रमांकाचा म्हणजे ताण कमी करणं, स्ट्रेस कमी घेणं, पूर्ण झोप घेणं, दररोज काही योग आणि व्यायाम करणं, सूप, लापशी, ओट्स किंवा मग हिरव्या भाज्या खा. जास्तीत जास्त पौष्टिक अन्न खाण्याचा प्रयत्न करा. जेवणामध्ये मेथी, लसूण आणि आलं यांचा समावेश जास्तीत जास्त करा. क्रमांक दहावरती आहे सर्दी टाळण्यासाठी शरीराला चांगल्या प्रकारे झाकून ठेवा, परंतु जड गोष्टी ज्या आहेत त्या घालू नका किंवा घेऊ नका. हृदयाला बळकट करणारे घरगुती उपाय आहेत. दररोज सकाळी रिकाम्या पोटी लसूण खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल कमी होतं. मेथीचे दाणे रात्री भिजवून सकाळी पाणी प्यायल्याने रक्तातील साखर आणि चरबी दोन्ही नियंत्रणामध्ये राहतं. हळद आणि आलं. आलं आणि हळदीसह गरम दूध प्यायल्याने मज्जातंतू लवचिक राहतात. क जीवनसत्वाने भरलेला आवळा मज्जातंतूंना बळकट करतो आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवतो. ज्येष्ठांसाठी एक विशेष इशारा आहे, सकाळी लवकर आंघोळ आंघोळ करणं किंवा मग हिवाळ्यामध्ये थंड पाण्याने आंघोळ करणं हृदयावरती जड असू शकतं. उपाशीपोटी बाहेर जाणं किंवा बराच वेळ रिकाम्या पोटी राहणं देखील हृदयाला हानी पोहोचवत असतं. तुम्हाला आधीच हृदयरोग, मधुमेह किंवा बी पी असल्यास तुमची औषधं कधीही सोडू नका. हिवाळ्याचा हंगाम जितका सुंदर दिसतो तितकाच तो शरीराचीही चाचणी घेतो. या हंगामामध्ये हृदय सर्वात जास्त काम करतं, त्यामुळे त्याला ते आवडत नाही. लक्षात ठेवा, हृदय वाचवण्यासाठी हिवाळ्यामध्ये अन्नावर नियंत्रण ठेवणं आणि शरीरावर लक्ष केंद्रित करणं खूप महत्त्वाचं आहे. जे थंडीत जड अन्न, मिठाई, मटण, लोणचे किंवा मग तळलेले अन्न टाळतात आणि उन्हामध्ये थोडासा व्यायाम करतात, तेच हिवाळ्यामध्ये मनाचे खरे विजेते असतात. तुमच्या सर्वांसाठी शेवटचा सल्ला, जर तुम्हाला छातीमध्ये दुखत असेल, दाब आल्यासारखं वाटत असेल किंवा श्वास घ्यायला त्रास होत असेल तर ते गॅस किंवा थकवा आहे असं अजिबातच समजू नका. आपल्या डॉक्टरांशी लवकरात लवकर संपर्क साधा किंवा जवळच्या रुग्णालयामध्ये जा. हिवाळ्यामध्ये प्रत्येक मिनिटाला होणारा विलंब जीवघेणा ठरत असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.